तर मी आज बनवणार आहे बटाट्याची भाजी, म्हणजे जी की पुरी भाजीसोबत खाण्यासाठी पुऱ्या पण बनवल्या आहेत. पण पुऱ्याचा व्हिडिओ काय झालं की खूप घाई होती, त्याच्यामुळं पुऱ्याचा व्हिडिओ बनवलाच नाही आहे. त्याच्यामुळे फक्त बटाट्याची झणझणीत अशी मस्त बटाट्याची भाजी बनवलेली आहे. तर चला भाजीला काय काय साहित्य घ्यायचं आणि कशी बनवायची आहे तर ती बघूयाच. पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि टेस्टला तर इतकी मस्त भाजी. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर चला ते गेट उघडंच राहू द्यायचं आहे, निघूयात. थांब रे 2 मिनटं, कुत्रं एकट्यानं जायचं नाही समोर का गं बडी. मस्त छान ऊन पडल्याच. धर हाताला धर, हाताला धर की. थंडी वाजती थंडी. कशासाठी? राहण्यासाठी.
हा.
सो चला बटाट्याच्या भाजीला काय काय साहित्य लागणार आहे ते बघूयात. तर मी खोबरं घेतलेलं आहे, ते मी खिसून घेते. मोठाले तुकडे करून घेतलं तरी चालतं, पण आमच्या मिक्सरचे भांडं थोडंसं खराब झालं आहे म्हणून मोठाले तुकडे टाकले तर मग ते तसेच 1-2 तुकडे तसेच राहत आहे. त्याच्यामुळं मग मी कधी पण खोबरं भाजीला कशाला वापरायचं असेल तर मग मला खिसून टाकावं लागतं. आता हे खोबरं वगैरे मी काही भाजून किंवा तेलामध्ये फ्राय वगैरे काहीच नाही करून घेतलेलं, कच्चंच खोबरं घातले आणि त्याच्यामध्ये घातलेलं आहे लसूण. लसूण थोडासा जास्तच घातला आहे कारण की मला बनवायची आहे आज बटाट्याची भाजी, जी की मी पुऱ्यासोबत बनवणार आहे. आणि स्पेशल डे होता आज, म्हणून म्हटलं चला आज पुरी भाजी करूयात. तसं तर सकाळी नाश्ता करायला बाहेर गेलतो, तर ह्यांचा होता बर्थडे, त्याच्यासाठी सकाळी नाश्ता करून आलोत आणि आत्ता संध्याकाळी बर्थडे पण सेलिब्रेट करायचा आणि त्याचा व्हिडिओ वेगळाच बनवलेला आहे. आणि त्याच्यासोबतच बटाट्याची भाजी आणि पुरे बनवायला घेतलेले आहेत. आता संध्याकाळी करायचं म्हटल्यावर मी एकच बटाटा घेतला, थोडासा मोठ्या साईजचा होता. सकाळी वगैरे करायचं असेल तर थोडीशी जास्त केली तरी चालते, पण म्हणजे थोडीच करायची होती त्याच्यामुळे एक बटाटा घेतला. त्याची पूर्ण साल काढलेली आहे. आणि कधी पण बटाट्याची भाजी करायची असेल ना पुरीसोबत वगैरे खायला, म्हणजे सुकी भाजी वेगळी, पण जशी आपण रस्सा भाजी करायची आत्ता मी सेम अशी, तर काय करायचं आहे, ह्या ज्या फोडी आहेत त्या थोड्याशा मोठ्याल्याच ठेवायच्या. जेव्हा आपण सुकी करतो कांदा वगैरे घालून टिफिनला वगैरे तेव्हा थोड्याशा बारीक बनवायच्या, अशी वेगळीच लागते, म्हणजे टेस्टी लागते. तुम्ही अशी करत नसाल ना तर नक्की करून बघा. मी खूप वेळेस बघितलं की छोट्याल्या फोडी केल्या तर थोडीशी वेगळी लागते आणि मोठ्याल्या फोडी केल्या तर छान लागते. कारण की आपण बाहेर पण म्हणजे जेव्हा पुरी भाजी खातो ना ते भाजी पण तशीच लागते आणि त्याच्या फोडी वगैरे पण थोड्याशा मोठाल्याच असतात. तर मग सकाळी तर काही बनवलंच नव्हतं आणि आम्हाला नाश्ता करायला जायलाच आम्हाला कमीत कमी 11 वाजले, उशीर झाला होता खूप. त्याच्यामुळं मग काय येऊस तर 12-12:30 वाजले. मग आम्ही दुपारी फक्त आल्याच्यानंतर चहा केला आणि मग थोडंसं आराम केला, कारण की ह्यांनी घेतली होती सुट्टी. आणि मग 4 वाजता मी स्वयंपाक बनवायला घेतला. एकतर केक ऑर्डर दिलता मैत्रिणीकडे, एकतर जायचं होतं की कन्फर्म असं काहीच नव्हतं. एकतर म्हणजे आणायला पण त्या म्हटलं की या, परत म्हटलं मी येते. मग एवढी घाई, एकतर म्हणजे बाहेरून आलं तर कसं थोडासा थकवा आल्यासारखं होतो, परत कपडे राहिले होते, बरंच काम राहिलं होतं. आणि सुट्टी म्हटलं की मग कसं होतं की एरवी लवकर उठावं लागतं, 5, 5:30 किंवा थोडा स्वयंपाक बनवायचा असेल तर 6 वाजता, ती डेलीची रुटीन. आणि मग ह्यांची सुट्टी असेल तर मग थोडंसं झोपा वाटतं 7-8 वाजेपर्यंत. तसंच झालं सेम आज. खूप उशिरा उठले सकाळी आणि मग घाईघाई आवरायची. तरी मेन रुद्रांशला पण सुट्टी होती, त्यांच्या तिथं शाळेचं काहीतरी म्हणजे रोडचं काम चालू होतं, त्याच्यामुळं त्याला 3 दिवस सुट्ट्या होत्या. नाहीतर त्याला जर सुट्टी नसती ना तर मग नाश्ता करायला पण जाता नसतं आलं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मग लवकर उठावं लागतं, त्याचं तरी आवरून द्यावं लागतं. दोघांना सुट्टी होती त्याच्यामुळं मग थोडंसं निवांत. मग तिथून बाहेरून आल्याच्यानंतर मग राहिलेले कामं, मग परत कामं आवरले आणि 4 वाजता स्वयंपाक बनवायला घेतला. आधी वरण लावलं, मग वरण लावलं की लगेच म्हटलं की आता भाजीची तयारी करूयात. त्याच्यासाठी आत्ता भाजीला फोडणी घालायला घेतली. त्याच्यामध्ये तेजपत्ता टाकला आहे, कारण की म्हणजे पुरीसोबत वगैरे अशी खायची असेल तर मी टाकते, म्हणजे आमटी वगैरे बनवायची असेल तरी पण टाकते, कारण की कसं असतं सगळ्यांची थोडीशी वेगवेगळी पद्धत असते. आता कोणी कोणी ह्याच्यामध्ये ना टोमॅटो कांदा पण घालतायत, पण मला ना अशीच आवडती, शेंगदाण्याचा कूट आणि खोबरं लसण असं खूप जास्त म्हणजे टोमॅटो पण आवडतं मला, पण असं कांदा आणि टोमॅटो असं सगळं खूप असं नाही आवडत आहे मला. पावभाजी पण मला अजिबात नाही आवडत आहे, त्याच्यामध्ये खूप साऱ्या भाज्या असतात. आणि ह्यांना सुकी भाजी आवडते, म्हणजे ह्यांना कसं की पुरी भाजीसोबत ना आपण पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये कशी पिवळी भाजी बनवतो आहे, फक्त कांदा हिरवी मिरची कोथिंबीर, म्हणजे अशी भाजी आवडते. पण मला अशी रश्श्याची भाजी आवडते. म्हटलं जाऊ दे आज रश्श्याची भाजीच करूयात. सुकी भाजी काही मला म्हणजे जास्त आवडत नाही पुरीसोबत. आणि मेन म्हणजे मी मिक्स पिठाच्या पुऱ्या करणार होते, त्यांना मैद्याच्या आवडत आहेत, पण मैद्याच्या कसं होत आहे नुसत्या कडक कडक होत आहेत. तर मी गेल्या वेळेस एक व्हिडिओ बनवलेला आहे, त्या पण खूप सुंदर पुऱ्या झाल्या त्या. त्याच्यामध्ये मी 3 पीठ मिक्स केले ते, एक हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, मैदा म्हणजे सेम क्वांटिटी, एक वाटी हरभऱ्याचं पीठ डाळीचं पीठ, एक वाटी मैदा, आणि मग बाकी जेवढं लागणार आहे ना तेवढं आपल्याला हे डाळीचं पीठ घ्यायचं, ह्याचं सॉरी गव्हाचं पीठ घ्यायचं. छान होतं. सेम ह्यावेळेस पण तसंच केलं, पण ह्यावेळेस मला खूप घाई होती. आणि मेन म्हणजे रुद्रांशला मोबाईल पण पाहिजे होता. घरी असलं की त्याचं तसंच असतं, मी काही कामात असले की एकतर मोबाईल, नाहीतर मग TV लावून दे, नाहीतर मग काही नाही दिलं तर माझ्या मध्ये मध्ये करायचं. त्याच्यामुळे म्हटलं जाऊ दे. काय बाळा आणि आत्ता पण मला स्वयंपाकाचा टायमिंग झाला आहे संध्याकाळचा. रुद्रांश थोडासा वहिनीकडे गेला आहे, म्हणून म्हटलं चला व्हिडिओ एडिट करून घेऊयात आणि नंतर अजून अपलोड करायला त्याला वेळ लागतो. आत्ता किती 6:45 झालेत. संध्याकाळचा स्वयंपाक पण करायचा आहे. पण म्हटलं 2 दिवस काल आणि परवा आपल्या चॅनलवरती व्हिडिओ नाही आले, तर म्हटलं एकदा जर नाही अपलोड केला ना की मग तसंच मागं राहतं. 2 दिवस रील्स पण नाही आहे, व्हिडिओ पण नाही. काल पण भरपूर घरातले कामं होते आणि परवा दिवशी तर बाहेरच गेलते, त्याच्यामुळं मग काही 2 दिवस काढणंच नाही झाला. काय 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 बाय, लाईट लावून देऊ तुला? बरं, तर बघू शकता खोबरं टाकलं ना, बटाट्याची भाजी टेस्टी पण लागते आणि तरी खूप छान येते. बघू शकता कट इतका मस्त आला आहे की असं वाटतं म्हणजे आमटीला वगैरे कट कसा येतो सेम तसाच. तुम्ही अशी हॉटेलमधली भाजी पण अशी भाजी जर बनवली ना तर तुम्हाला ती पण नाही आवडणार आहे. इतकी मस्त झणझणीत भाजी झाली. अशी भाजी नक्की ट्राय करून बघा, कारण की सगळ्यांच्या थोड्याशा वेगवेगळ्या पद्धती आहेत. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा.